नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 3 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली 12,005 क्विंटल, किमान दर आहे 3891, कमाल दर आहे 4341, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आलेली 682 क्विंटल, किमान दर आहे 3200, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये. जात आहे पिवळी सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 3171 क्विंटल, किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4211, सर्वसाधारण दर आहे 4130 रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 1644 क्विंटल, किमान दर आहे 3500, कमाल दर आहे 4270, सर्वसाधारण दर आहे 4145 रुपये.